लडाख या केंद्रशासित प्रदेशात पाच नवे जिल्हे स्थापन करण्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा निर्णय. सुशासन आणि समृद्धीच्या दिशेनं उचललेलं हे पाऊल असल्याची पंतप्रधानांकडून प्रशंसा. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी भाजपाचे सोळा उमेदवार जाहीर, एका महिला उमेदवाराचा समावेश. भारत सिंगापूर दरम्यान दुसरी मंत्रिस्तरीय बैठक संपन्न. डिजिटल कौशल्य विकास, आरोग्य, दळणवळण व्यवस्था आणि अत्याधुनिक उत्पादन अशा विषयांवर भर. गणेशोत्सवापूर्वी मुंबई गोवा महामार्गाचा बहुतांश भाग खड्डेमुक्त करण्यासाठी चार आधुनिक पद्धतींचा वापर सुरू असल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी पॅनिक बटन्स बसवण्याचा प्रस्ताव विचाराधीन, इतर सुरक्षा उपायांचीही चाचपणी सुरू असल्याची शिक्षण मंत्र्यांची माहिती. बदलापूर अत्याचार प्रकरणात आरोपी अक्षय शिंदे याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी मथुरा वृंदावनासह देशभरातल्या मंदिरांमध्ये उत्साह. आज मध्यरात्री साजरा होणार जन्मोत्सव. नांदेडचे काँग्रेसचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं आज पहाटे दीर्घ आजारानं निधन, उद्या अंत्यसंस्कार. आणि राज्यासह देशाच्या अनेक भागात पावसाचा जोर कायम. नाशिक आणि धुळे जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ.